तर मी दोन टर्म केंद्रात मंत्री असतो. मुख्यमंत्री पदावरून नाना पटोलेंचं थेट उत्तर. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांना मुख्यमंत्री पदाविषयी विचारले असता ते म्हणाले की, मी कधीही खुर्चीची लढाई लढली नाही, कायम जनतेची लढाई लढली आहे. त्यामुळे मला फळ काय मिळतं यापेक्षा माझा पक्ष कसा मजबूत होईल, महाराष्ट्रातील जनतेला कसा न्याय मिळेल याकडेच माझं लक्ष असतं. फळाची चिंता करण्यापेक्षा कर्मावर भरवसा ठेवणारा मी आहे. मला लागून चालन करायचे असते तर मी केंद्रात मागच्या टर्मला आणि आत्ताही मंत्री राहिलो असतो. जिथे मी खुर्ची घेऊन जनतेसाठी नाही तर स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी काम करत असेल ती खुर्ची माझ्या काही कामाची नाही. मी अनेक खुर्च्या सोडलेला माणूस आहे. खुर्चीची लढाई कधीच लढली नाही, कर्मावर विश्वास ठेवणारा माणूस आहे. मी माझे राजकीय गुरु विलासराव देशमुख यांचा शिष्य आहे. ते मला सांगायचे, वेळेच्या पहिले आणि नशिबापेक्षा जास्त काही मिळत नाही. माझ्या नशिबात असेल आणि जे मिळेल ते जनतेसाठी उपयुक्त करण्याची माझी क्षमता आहे. आज त्याची काळजी माझ्या डोक्यात न ठेवता महाराष्ट्रातील जनतेला कसा न्याय मिळवून देता येईल हे माझे स्वप्न आहे. त्यामुळे जनतेचा कौल आणि उद्याच्या नेतृत्वाचा निर्णय त्याचे आम्ही स्वागत करतो, असं देखील त्यांनी म्हटलं. तसेच मुख्यमंत्री पद हा निवडणुकीनंतरचा भाग आहे, परंतु राज्यातील महायुती सरकारला बाहेर काढणं हे काँग्रेसचा राज्यातील प्रमुख म्हणून माझी मुख्य जबाबदारी आहे. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.